Welcome friends, welcome into my YouTube channel English Grammar by Bankar Sir. Today we are going to discuss on a very important poetic term, that is rhyming words and rhyme scheme. It is very easy part to identify the rhyming words, but it is very complicated to identify the rhyme scheme. अनेक विद्यार्थ्यांना रायमिंग वर्ड ओळखता येतात, पण राईम स्कीम ओळखताना त्यांचं कन्फ्युजन होतं. That's why today we are going to discuss on this topic. Then let's start. बघूयात आजचा व्हिडिओ रायमिंग वर्ड्स आणि राईम स्कीमबद्दल. तर रायमिंग वर्ड्स म्हणजेच काय हे पहिले आपण समजून घेऊयात. आहेत काही विद्यार्थी असे ज्यांना रायमिंग वर्ड्समध्ये सुद्धा समस्या येतात. तर रायमिंग वर्ड्स म्हणजेच काय, तर यमक जुळणारे शब्द. The words ending with the same sound are called the rhyming words. सारख्याच उच्चाराने ज्याचा शेवट होतो त्याला रायमिंग वर्ड आपण असं म्हणतो या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी साऊंड, लास्ट जो साऊंड आहे वर्डचा तो सेम असायला पाहिजे, शेवटचा उच्चार हा सारखा असला पाहिजे, शब्दांचा शेवट सारख्या अक्षरांनी झाला पाहिजे, त्याला आपण रायमिंग वर्ड्स असं म्हणत असतो. मग जसं एक्झाम्पल आहे रन, फन, दोन्हीचा शेवट आहे यन न, बरोबर आहे, न न. पुढचा आहे मॅन, can, दोन्हीचा शेवट न नच आहे. त्यानंतर आहे टीच, रिच, शेवट काय च न आहे. आणि पुढचा आहे रन, वन, इथे सुद्धा शेवट कशाने आहे, न न आहे. स्पेलिंग जरी वेगळं असलं, RUN असलं, यन आलं शेवटी आणि ONE याच्या शेवटी ई आलं, तरीसुद्धा उच्चार प्रोनाऊन्सिएशन या शब्दाचं कसं आहे, तर शेवटचं प्रोनाऊन्सिएशन न आहे दोन्हीचं सुद्धा, त्यामुळे हे रायमिंग वर्ड्स आहेत. तर हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे, स्पेलिंगपेक्षाही प्रोनाऊन्सिएशन जास्त महत्त्वाचं आहे. मग सांगा बरं मला तुम्ही, कट, त्याचा रायमिंग वर्ड काय होईल? अगदी बरोबर आहे, पुट. अशा पद्धतीनं मग आता तुम्हाला ओळखता येतील रायमिंग वर्ड्स. ओके, तर रायमिंग वर्ड ओळखल्यानंतर आता पाहूयात आपण राईम स्कीम कशी ओळखायची. तर राईम स्कीम कशी ओळखायची याबद्दल महत्त्वाचं आहे, रायमिंग वर्डचा जो पॅटर्न आहे त्यालाच राईम स्कीम म्हणतात. The pattern of the rhyming word in the poem is called rhyme scheme. Rhyme scheme ओळखण्यासाठी रायमिंग वर्ड कोणत्या पॅटर्नमध्ये आले, कोणत्या क्रमानं आले ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायचे. कसा क्रम रायमिंग वर्डचा आला तो म्हणजे राईम स्कीम असते. आणि राईम स्कीम ही एका स्टांझाची असते आणि प्रत्येक स्टांझामध्ये वेगळी राईम स्कीम असू शकते. एका पोएममध्ये एक राईम स्कीम असते किंवा दोन असतात किंवा एकही नसते. हे या ठिकाणी महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. म्हणजे पोएममध्ये काय काय असतं, एक तर एकच राईम स्कीम सगळ्या स्टांझामध्ये असते, किंवा एका पोएममध्ये दोन राईम स्कीम असू शकतात, किंवा एकही राईम स्कीम त्या पोएममध्ये नसते. बघूत आपण या ठिकाणी राईम स्कीम कशी ओळखायची. तर राईम स्कीम ही जी आहे ही ओळखत असताना ती अल्फाबेटने लिहावी लागते. अल्फाबेट म्हणजेच अगदी बरोबर आहे ABCD, ABCD ती लिहावी लागते, हे महत्त्वाचं आहे. कशी ओळखायची ती मग, तर सगळ्यात पहिले आपण काय करायचं, कोणत्याही पोएमचा जो स्टांझा आहे तर त्या स्टांझाचा शेवटचा शब्द बघायचा आणि त्या पहिल्या ओळीच्या शेवटच्या शब्दासाठी ए हे कॉमनली घ्यायचं, म्हणजे फिक्स आहे, पहिला स्टांझा पहिली ओळ शेवटचा शब्द ए.
त्यानंतर मग बघायचं दुसऱ्या ओळीचा शेवटचा शब्द, तो शब्द जर का पहिल्या ओळीच्या शेवटच्या शब्दाशी जर का राईम करत असेल, त्याचा रायमिंग वर्ड असेल तर ए रिपीट करायचं, पण जर तो त्याच्याशी रायमिंग करत नसेल तर त्याला बी घ्यायचं. तसंच पुढची ओळ बघायची, त्या पुढच्या ओळीचा जो शेवटचा शब्द आहे तो वरीलपैकी कुठल्या ओळीशी राईम करत असेल तर ते अल्फाबेट घ्यायचं. म्हणजे पहिल्या ओळीशी राईम करत असेल तर ए होईल, दुसऱ्या ओळीशी राईम करत असेल तर बी होईल. पण जर समजा तो दोन्हीपैकी कोणत्याही ओळीशी राईम करत नसेल तर त्यासाठी सी घ्यायचं. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला रायमिंग जे काही वर्ड आहेत हे कशी आले त्यानुसार आपल्याला ABCD त्या ठिकाणी पुढे लिहित चालावे लागते. तर हे अल्फाबेटमध्येच लिहावे लागतात, हे अतिशय महत्त्वाचं आपण लक्षात ठेवायचं आहे. रायमिंग वर्ड सारखा आला म्हणजे रायमिंग वर्ड आला म्हणजे त्याचंच ते अल्फाबेट घ्यायचं, पण नवीन शब्द आला म्हणजे पुढचा अल्फाबेट त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं. हे उदाहरणातून अगदी चांगल्या प्रकारे समजेल तुम्हाला. आपण पाहूयात एक्झाम्पल. या ठिकाणी टीनेजर्स प्रेयर 10th स्टँडर्डची पहिलीच पोएम आहे, अतिशय खूप छान पोएम आहे. बघूत आपण पहिलीच ओळ आहे तिची. पहा, आपल्याला ओळीच्या शेवटचा शब्द तो महत्त्वाचा आहे. पहिल्या ओळीचा शेवटचा शब्द कोणता आहे तर बिगिनिंग्स आहे, मग त्यासाठी आपण ए घ्यायचं डोळे झाकून. दुसरी ओळ शेवटचा शब्द मेक. बघा बरं, बिगिनिंगशी मेक मॅच करतो का, आहे का त्याचा रायमिंग वर्ड आहे का तो? नाही, बिगिनिंग वेगळा आहे, मेक वेगळा आहे, कारण दोन्हीचा शेवट वेगवेगळा आहे, त्यामुळं याला बी घ्यायचं आहे. मग पुढचा आता चूस, तिसऱ्या ओळीचा शेवटचा शब्द कोणता आहे? चूस. चूसवरती बिगिनिंगशी राईम करतो का? नाही. मेकशी राईम करतो का? नाही. म्हणजे यावरच्या दोन्हीपैकी कशालाही राईम करत नाही, म्हणून मग त्यासाठी पुढचा अल्फाबेट सी. पुढची चौथी ओळ आहे, पहिले एका स्टांजामध्ये चारच ओळी आहेत, चौथी शेवटची ओळ आहे. कोणती ओळ आहे त्यामध्ये? तर शेवटचा शब्द आहे टेक. आपल्याला बाकीच्या ओळीशी नाही घेणं, शेवटच्या वर्डशी आपल्याला राईम स्कीमसाठी घेणं आहे. मग तो वर्ड आहे टेक. बघा बरं, टेक वरच्या कोणत्या शब्दाशी राईम करतो का? अगदी बरोबर आहे, ओळखलं तुम्ही, मेक या शब्दाशी राईम करतो तो. मग मेक टेक, मग मेकसाठी आपण कोणता अल्फाबेट वापरला आहे? बी. त्यामुळे टेकसाठी पुन्हा आपल्याला काय घ्यायचं आहे? बी घ्यायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने राईम स्कीम तयार झाली ABCB. तर ही जी पहिली पोएम आहे आपली टीनेजर्स प्रेयर, या पोएममध्ये सर्व स्टांजा हे 4 लाईनचे आहेत आणि कॉमन राईम स्कीम त्या पोएममध्ये आहे ABCB. अशा पद्धतीने या ठिकाणी एकच राईम स्कीम त्या पोएममध्ये आहे. काही काही पोएममध्ये एकापेक्षा जास्त राईम स्कीम असतात. जसं या ठिकाणी 2 राईम स्कीम असणारी ही पोएम आहे विल्यम वर्ड्सवर्थ यांची 9th स्टँडर्डची ही पोएम आहे, अतिशय गाजलेली, टू the butterfly. मग आता टू the butterfly या पोएममध्ये बघा, या ठिकाणी प्रत्येक ओळीचा शेवटचा शब्दच बघूत आपण, खूप मोठी पोएम आहे ती. पहिला असणारा दोनच स्टांजा या पोएममध्ये आहेत आणि दोन्ही स्टांजांची राईम स्कीम परस्पर वेगवेगळी आहे. पहिल्या स्टांजामध्ये पहिल्या ओळीचा शेवटचा शब्द आहे फ्लाईट, त्यासाठी ए घेतलंय कारण पहिला शब्द म्हणजे ए घ्यायचाच आहे. दुसरा शब्द त्याचा राईम आहे, त्यामुळं आपण त्याला एच घेतलं आहे. तिसरा शब्द दी, त्याच्याशी बदलला, राईम नाही आहे म्हणून बी घेतला आहे. पण इन्फॅन्सी ई चाले शेवटी, म्हणजे दीच्या त्या ठिकाणी काय झालं आहे, तो राईम झाला आहे म्हणून त्याला बी घेतलं आहे. पुढे डिपार्ट हा बदलला आहे म्हणून सी घेतलं आहे. पुढे दी, आयवरती दी आलेलं त्यामुळं कॉमन आहे, बी त्या ठिकाणी घेतलं आहे आपण, त्याचा राईम आहे तो. पुढे आर्ट, डिपार्टचा राईम झाला आहे तो म्हणून सी घेतलं आहे. हार्ट, पुन्हा त्या ठिकाणी तो आर्टचा राईम आहे म्हणून सी घेतलं आहे. आणि फॅमिली ई कशाशी राईम आहे, अगदी बरोबर आहे, दी सी राईम तो वर्ड होतो म्हणून बी घेतलं आहे. म्हणून पहिल्या स्टांजाची राईम स्कीम काय तयार झाली, A A B B C B C C B. ही झाली पहिल्या स्टांजाची राईम स्कीम. तर आता पाहणार आहोत आपण दुसऱ्या स्टांजाची राईम स्कीम. दुसऱ्या स्टांजामध्ये काय दिसते पहा, पहिलाच वर्ड आहे डेज, त्यासाठी ए घ्यायचं आहे. मग डेजचाच दुसऱ्या लाईनचा शेवटचा शब्द प्लेज, राईम करतो त्याला म्हणून त्याला एच पुन्हा रिपीट केलं आहे. तिसरी लाईन जी आहे त्याच्या शेवटी आलं आहे आय, बदलला आहे राईम म्हणून त्या ठिकाणी बी घेतलं आहे. पण बटरफ्लाय, I butterfly rhyme आहे म्हणून बी रिपीट झालं आहे. पुढे आहे पहा रश, बदलला आहे राईम, वरती कशाशी राईम करतो का नाही म्हणून सी घेतला आहे. पुढे वर्ड आला आहे आपल्याला स्प्रिंग्स, स्प्रिंग्स वरती राईम करतो का कशाशी, हां करतो, अगदी बरोबर आहे. कशासोबत, तर प्लेज डेज सोबत स्प्रिंग्स, त्यासाठी आपल्याला ए रिपीट घ्यावं लागलं. पुढे आहे पहा बुश, करतोय का वरती राईम, अगदी बरोबर आहे, रश सोबत राईम करतोय तो, त्यामुळं रशचा सी हा वर्ड रिपीट केलाय आपण, सी अल्फाबेट रिपीट केलाय. त्यानंतर brush, bush brush, bush brush, दोन्हीचे श आहेत शेवटी म्हणून सी रिपीट झालाय. पुढे आहे पुन्हा विंग्स, बघा बरं कसं सोबत राईम करतो, अगदी बरोबर आहे, पहिल्या शब्दासोबत राईम करतो, डेज सोबत विंग राईम करतो म्हणून डेज विंग्स म्हणून ए रिपीट केलाय त्या ठिकाणी. म्हणून या सेकंड स्टांजाची राईम स्कीम काय झाली, तर A A B B C A C C A. तर अशा पद्धतीने या ठिकाणी एकाच पोएममध्ये दोन स्टांजा आहेत आणि दोन स्टांजा असून सुद्धा त्यांची राईम स्कीम ही काय झालेली आहे, तर वेगळी आलेली आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग आपण पुढचं आपल्याला या ठिकाणी पाहणार आहोत आपलं आता पुढची आहे राईम स्कीम आपल्याला बघायची आहे ट्विन्स या पोएमची. आता ट्विन्स ही जी गाजलेली पोएम आहे 10th स्टँडर्डमध्ये आपल्याला ती आहे. या पोएममध्ये आपण बघूयात ट्विन्स ही जी पोएम आहे, तर ट्विन्स या पोएममध्ये कशा पद्धतीनं राईम स्कीम आलेली आहे ती आपण या ठिकाणी बघूयात. पहिलीच लाईन आहे ट्विनची, लिंब शेवटचा शब्द आहे त्यामुळे ए घेतला आहे अल्फाबेट. दुसरी लाईन आहे ब्रदर शेवटचा शब्द, त्यामुळं लिंबसोबत तो राईम करत नाही म्हणून बी घेतलं आहे. तिसरा वर्ड आहे हिम, बघा बरं ब्रदरशी राईम करतो का, नाही, मग लिंबशी राईम करतो का, करतो, म्हणून त्या ठिकाणी ए रिपीट घेतला आहे. पुढचा वर्ड आहे अनादर, कशाशी राईम करतो वरती? अगदी बरोबर आहे, ब्रदरशी, म्हणून काय घेतलंय? बी घेतलंय रिपीट त्याला. पुढचा शब्द आहे कीन. वरती कशासोबत राईम करताना दिसतोय का तुम्हाला कीन? नाही, त्यामुळं सी घेतलंय आपण. पुढचा वर्ड आहे पिच. आहे का कशासोबत राईम वरती? नाही, कशासोबतच नाही, म्हणून डी घेतलंय आपण त्याला पुढचा अल्फाबेट. पुढचा वर्ड आहे ट्विन. कशासोबत राईम करतो? अगदी बरोबर आहे, किनसोबत, म्हणून सी रिपीट झालंय. आणि पुढचा वर्ड आहे कोणता? विच. कशासोबत राईम करतो वरती? पिचसोबत, म्हणून डी रिपीट घेतलं त्याचाच अल्फाबेट, म्हणून राईम स्कीम तयार झाली A B A B C D C D. सगळ्या स्टांजांमध्ये सेम राईम स्कीम त्या ठिकाणी आहे. लक्षात आलं? 8 लाईनचा स्टांजा आहे या पोएमचा आणि त्या पूर्ण तीनही स्टांजाजमध्ये त्या ठिकाणी सेम राईम स्कीम आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आता काही पोएम अशा असतात की ज्या पोएममध्ये राईम स्कीमच नसते. मग राईम स्कीम केव्हा नसते? जर रायमिंग वर्डच पोएममध्ये नसतील तर त्या पोएममध्ये राईम स्कीम असण्याचा प्रश्नच नाही. जशी आपली एक पोएम आहे you start dying slowly. या you start dying स्लोलीमध्ये पाहूत आपण, पहिला स्टांजा आपण घेतला आहे, त्यामध्ये पहा ट्रॅव्हल पहिल्या लाईनमध्ये शेवटचा शब्द, दुसऱ्या लाईनमध्ये शेवटचा शब्द रीड. करतोय का राईम एकमेकांशी? बिलकुल नाही. Your self वरती कशाशी राईम करतो का? काहीच नाही. स्लोली करतोय का कशासोबत राईम? कशासोबतच नाही. म्हणजे या पोएममध्ये शेवटचे शब्द हे रायमिंग वर्ड्सच नाहीत. मग जर ते रायमिंग वर्ड्सच नसतील तर त्या पोएममध्ये राईम स्कीम नसते. आणि जर पोएममध्ये राईम स्कीम नसेल तर अशा पोएमला फ्री व्हर्स असं म्हटलं जातं. आधुनिक जे ग्रॅमेरियन्स आहेत ते फ्री व्हर्समध्ये most of the time poem लिहिताना आपल्याला आढळतात. जुने पोएट हे राईम स्कीममध्ये पोएम असतात, परंतु आजच्या याच्यामधल्या ज्या पोएम्स आहेत या फ्री व्हर्समध्ये जास्तीत जास्त पोएम्स आपल्याला आढळून येतात. तर अशा प्रकारचं राईम स्कीम, रायमिंग वर्ड्स कसे ओळखायचे याबद्दल तुमच्या सगळ्या संकल्पना क्लिअर झाल्या असतील. वर्ग 9-10च्या यामध्ये क्वेश्चन असा येतो ॲक्टिव्हिटी शीटमध्ये, identify the rhyming words. मग त्या पोएममधले रायमिंग वर्ड्स आपण बघायचे. खास करून रायमिंग वर्ड शोधताना शेवटचे शब्दच पाहणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याचा देखील आपल्याला उच्चार महत्त्वाचा आहे. दुसरं रायमिंग वर्डच्या पेअर लिहिताना दुसरा क्वेश्चन असा विचारला जातो, identify the rhyme scheme of the poem, खास करून ॲप्रिशिएशन ऑफ the पोएममध्ये. हाच क्वेश्चन पुन्हा 12th स्टँडर्डच्या ॲक्टिव्हिटी शीटमध्ये सुद्धा ॲप्रिशिएशनच्या क्वेश्चनमध्ये identify the rhyme scheme of the poem हा विचारला जातो. तर राईम स्कीम कशी ओळखायची समजली आहे तुम्हाला की रायमिंग वर्ड कोणत्या पॅटर्नमध्ये आले त्या पद्धतीने त्याची राईम स्कीम त्या ठिकाणी लिहायची आणि ती अल्फाबेटमध्ये लिहायची आहे. मला असं वाटतं तुमच्या सर्व संकल्पना रायमिंग वर्ड आणि राईम स्कीमबद्दलच्या क्लिअर झाल्या असतील. आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं हे चॅनल निश्चितच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या आणखी कुठल्याही शंका कुशंका असतील इंग्लिश ग्रामरबद्दल, तुम्हाला जर आणखी काही व्हिडिओज त्या ठिकाणी विशिष्ट टॉपिकवर हवे असतील तर मला कॉमेंट करायला विसरू नका. Okay, thank you, thanks a lot.